तर मुलुक महाराष्ट्र वेगवान सुपरफास्ट पाहण्याआधी या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बातमी आहे मुंबई आणि पुणेकरांच्या फायद्यासाठीची. मुंबई आणि पुण्यामध्ये अद्ययावत सीसीटीव्ही बसवणार असल्याची माहिती खुद्द गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. दुसऱ्या टप्प्यात सीसीटीव्ही बसवणार असल्याची माहिती देताना फडणवीसांनी दुसरीकडे पुणे आणि मुंबईमध्ये फेस रेकग्नाइज कॅमेरेही लावण्यात येणार असल्याची माहिती विधानसभेत दिली आहे. या दोन्ही शहरांमध्ये मिळून पाच हजार आठशे सदतीस कॅमेरे लावण्यात येणार असल्याची माहिती फडणवीसांनी विधानसभेत दिलेली आहे. ते राहत असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. दोन्ही शहरांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत. त्यानंतर फेस रिकग्निशन कॅमेरेज देखील लावले जाणार असल्याचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घोषणा करताना सांगितलंय.
मुंबई सीसीटीव्ही प्रकल्प हा मागच्या काळामध्ये आपण कार्यान्वित केला आणि हा सीसीटीव्ही प्रकल्प कार्यान्वित झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात गुन्हे निष्पन्न होण्याचं प्रमाण वाढलं आणि टेक्निकल एव्हिडन्स मिळत असल्यामुळे त्याच्यातनं जे काही कन्व्हिक्शनचं प्रमाण आहे हे प्रमाण देखील या ठिकाणी वाढलेलं आहे आणि म्हणून आता याचा फेज टू देखील कार्यान्वित करण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे आणि आता फेज टू मध्ये पुन्हा पाच हजार आठशे सदतीस कॅमेरे आपण त्या ठिकाणी लावणार आहोत. पुणे सीसीटीव्ही प्रकल्प देखील कार्यान्वित केला होता आणि आता पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराकरता शहर सीसीटीव्ही प्रकल्पांतर्गत अजून अधिकचे एक हजार चारशे सहा नवीन सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं प्रस्तावित आहे. याकरता आर एफ पी अंतिम करण्यासाठी एच पी सी आपण आयोजित केलेली आहे आणि लवकरच हे काम देखील आपण करू आणि त्यांनी या दोन्ही शहरांमध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीनं एक गुणात्मक बदल आपल्याला पाहायला मिळेल.
महाविकास आघाडीनं राज्य सरकार केंद्र सरकारला लक्ष्य करण्याची रणनीती तयार केलेली आहे आणि यासाठी महाराष्ट्रामधील प्रमुख शहरांमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या सभा आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि यावेळी अजित पवारांनी भर बैठकीत कार्यकर्त्यांना खुली ऑफरच दिलेली आहे. प्रत्येक शहराची जबाबदारी त्या ठिकाणच्या मोठ्या नेत्यावरती देण्यात आलेली आहे. जो चांगलं नियोजन करेल त्याला बक्षीस देण्यात येईल असं देखील यावेळी विरोधी पक्षनेते अजित पवार म्हणाले. महाविकास आघाडीचा प्रसार सर्वदूर व्हायला पाहिजे आणि यासाठी प्रत्येक शहरामधील सभा जोरदार होण्यासाठी नियोजन करा असे आदेश अजित पवारांनी दिले आहेत.
जागा प्रचंड मोठी असली पाहिजे, सभा ओसंडून वाहिली पाहिजे. आता आम्ही बघणार आहे की ह्याच्यात सगळ्यात मोठी सभा सात मध्ये कुठं होतीये, त्याच्या संदर्भात जे त्याच्यात ताकदीनं सभा करतील त्यांना काहीतरी निश्चितपणे बक्षीस मिळणार आहे, ते नंतर सांगतो. पण अशा प्रकारे ती टोलेजंग सभा म्हणजे अशी कधी मागं झाली नव्हती, पुढं कशी होणार नाही.
आणि आता पाहणार आहोत Mulukh Maharashtra superfast.
जुन्या पेन्शनसाठी सरकारनं अभ्यास समिती गठीत केलेली आहे आणि या अभ्यास समितीवरती विश्वास नसल्याचं सांगत संपकरी कर्मचाऱ्यांनी या निर्णयाची होळी केली आहे. जुनी पेन्शन योजना तत्काळ लागू करा अशी मागणी देखील कर्मचाऱ्यांनी केली आहे. हिंगोलीमधील झिरो फाटा येथे परभणी महामार्गावरती सात हजार पाचशे रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता मिळण्यासाठी E P S ninety five राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे महामार्गावरची वाहतूक काही वेळ ठप्प झालेली होती. अकोल्यामधील प्राथमिक शिक्षक संघटनेच्या रजत थोरात यांनी पेन्शन योजनेच्या संपामधून माघार घेतल्यानं कर्मचारी संघटना चांगलीच आक्रमक झालेली आहे. कर्मचाऱ्यांनी रजत थोरात यांच्या प्रतिकात्मक फोटोला चपला मारून निषेध व्यक्त केला. पुण्यामधील ससून रुग्णालयाच्या तब्बल बाराशे परिचारिका जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी बेमुदत संपावरती गेलेल्या आहेत आणि त्यांच्या या कामबंद आंदोलनामुळे ससूनची रुग्णसेवा कोलमडली आहे. जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीसाठी संप करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी नोटिसा पाठवल्यात. संपामध्ये सहभागी झाल्यास कर्मचाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई होणार आहे आणि संपामुळे अत्यावश्यक सेवेवर परिणाम जाणवू लागलेला आहे. जुनी पेन्शनच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाची हाक दिलेली आहे. शासनाच्या निर्बंधामुळे राजपत्रित नोंदणी विभागातील कर्मचाऱ्यांना संपामध्ये सहभागी होता येत नसल्यानं राजपत्रित संघटनेनं पत्राद्वारे संपाला पाठिंबा दर्शवलाय आणि त्यामुळे जळगाव नोंदणी विभागाचं काम सुरळीतपणे सुरू आहे. राज्यामधील चारही कृषी विद्यापीठामधील कर्मचारी जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी एकवटले आहेत. अहमदनगर जिल्ह्यामधील महात्मा फुले कृषी विद्यापीठामधील जवळपास सहाशे कर्मचारी संपावरती गेल्यानं विद्यापीठातील कृषी शिक्षण संशोधन आणि कृषी विस्तार कार्यक्रम ठप्प झालेला आहे. जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी भंडारा नगर परिषद कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे. मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन मागं घेणार नसल्याचा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतलेला आहे. जुन्या पेन्शनसाठी आरोग्य विभागामधील परिचारिका आणि कर्मचारी संपामध्ये सहभागी झाले आहेत. रुग्णालयामध्ये रुग्णांना शिक्षण घेणाऱ्या परिचारिका विद्यार्थ्यांकडून रुग्णांना उपचार दिले जातात, त्यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यामधील मंद्रुप इथल्या प्रस्तावित एम I D सीला शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. सातबारा उतार्यावरती लागलेली एम I D सीची नोंद कमी करण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाला सुरुवात केली आहे. बीडच्या माजल गावामध्ये गेल्या दोन महिन्यांपासून रेशन वाटप होत नसल्यानं नागरिक आक्रमक झाले आहेत. धान्य मिळत नसल्यानं लाल बावटा संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयावरती मोर्चा काढत संतप्त नागरिकांनी तहसीलदारांना घेराव घातलाय. सदतीस टक्के प्रस्तावित वीज दरवाढीविरोधात जय विदर्भ पार्टीनं आंदोलन करत वीज बिल जाळलं. यावेळी कार्यकर्त्यांनी आक्रमक होत काही काळ रस्ता रोखण्याचा सुद्धा प्रयत्न केला. विदर्भामध्ये वीज निर्मिती होत असताना सुद्धा विदर्भातील जनतेला महागडी वीज वापरावी लागते असं सांगत या निर्णयाचा निषेध करण्यात आला.
बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी फासे पारधी समाजाकडून विविध मागण्यांसाठी बिऱ्हाड धरणे आंदोलन करण्यात येत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन मागं घेणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी यावेळी घेतलाय. राज्यामधील सरकारी कर्मचाऱ्यांचं पेन्शनसाठी आंदोलन सुरू असताना आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनीही पिंपरीमध्ये रास्ता रोको आंदोलन केलंय. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना साडेसात हजारांपेक्षा जास्त पीए मेडिकल सुविधा मिळाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. शासनानं दिलेली जमीन बळकावल्यानं माजी सैनिकाच्या वृद्ध पत्नीनं हदगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. अशिक्षितपणाचा फायदा घेऊन एका व्यक्तीनं जमिनीचे खोटे कागदपत्र तयार करून जमीन बळकावल्याचा आरोप वृद्ध पत्नीनं केलाय. सांगलीमध्ये पॅथॉलॉजिस्ट शिवाय चालवलेल्या अवैध लॅबोरेटरीज चालकांवरती बोगस डॉक्टर म्हणून कारवाई करण्याची मागणी केलेली जाते आणि या मागणीसाठी जयमल्हार फाउंडेशनकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. शेतकरी आणि आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी नाशिकच्या दिंडोरी तालुक्यामधून निघालेला मोर्चा मुंबईच्या वेशीवरती येऊन धडकलाय. सलग चार दिवस पायी चालत या मोर्चानं एकशे वीस किलोमीटरचा पायी प्रवास पूर्ण केलाय. लॉंग मार्चमधील शेतकऱ्यांशी राज्य सरकार चर्चा करणार आहे. दादा भुसे आणि अतुल सावे शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहेत. तर चर्चेची सर्व दारं खुली असून आम्ही चर्चेसाठी तयार असल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलंय. नागपुरात पुढचे चार दिवस गारपिटीसह अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. तसंच सोळा आणि सतरा मार्च रोजी नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. गारपीट आणि वादळी पाऊस होणार असल्यानं नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन हवामान विभागाकडून देण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत सापडलेला आहे. ढगाळ वातावरणामुळे सोंगणीस आलेल्या गहू, हरभरा आणि भाजीपाला पिकांना मोठा धोका निर्माण झालेला आहे. तर गहू काढण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग देखील सुरू झालेली आहे. बीडच्या माजलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीची आवक वाढलेली आहे. तुरीला आठ हजार रुपये भाव मिळतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. तर दहा मार्च पासून अठ्ठावीस हजार चाळीस क्विंटल तुरीची खरेदी करण्यात आलेली आहे. आधीच कांद्याचे दर पडलेले असून त्यात अवकाळी पावसाची भर पडल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. नंदुरबारच्या सैताणे गावचे शेतकरी प्रमोद पाटील यांनी दोन एकर कांदा आणि पपई पिकामध्ये मेंढ्या सोडलेल्या आहेत. पिकांचं नुकसान होऊ नये तहसीलदारांना पंचनामे न केल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी अंबाबाईच्या मूर्तीशी छेडछाड केल्याचा आरोप वकील नरेंद्र गांधी यांनी केलेला आहे. कोणत्याही परवानगीशिवाय चेहऱ्यावरती यापूर्वी लावलेला लेपचा काही थर काढून टाकल्यानंतर मूर्तीचा चेहरा आणखी खराब झाल्याचं देखील आता समोर आलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्राचा कणा समजल्या जाणाऱ्या सेवा सहकारी सोसायट्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. दोन हजार बावीसच्या लेखापरीक्षण अहवालामध्ये साठहून अधिक सोसायट्यांमध्ये अनिष्ट तफावत आढळल्यानं त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि त्यामुळे जिल्हा बँकही धोक्यामध्ये येण्याची शक्यता आहे.
बीडमध्ये प्रभू वैद्यनाथ कॉरिडॉर उभारावा यासाठी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांसह सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रभू वैद्यनाथाची महाआरती केलेली आहे. तसंच केंद्र आणि राज्य शासनाला सद्बुद्धी मिळावी यासाठी साकडं घालण्यात आलंय. पिंपरीमध्ये कलिंगड विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना अनोखी शक्कल लढवली. डोक्यावरती कलिंगडाचे तुकडे घेऊन डान्स करत शेतकरी कलिंगड विक्री करतोय. नामदेव माने या शेतकऱ्याच्या भन्नाट मार्केटिंगनं पिंपरी चिंचवडकरांचं लक्ष वेधून घेतलंय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधील प्रशासकीय राजवटीला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. मागील एक वर्षभरामध्ये प्रशासनातर्फे चालवल्या जाणारा कारभार भ्रष्ट असल्याची टीका करत सत्ताधारी आणि विरोधकांनी त्वरित महापालिका निवडणुका घेण्याची मागणी केली आहे. विणीच्या हंगामामध्ये अंडी घालण्यासाठी समुद्र किनाऱ्यावरती येणाऱ्या कासवांनी पालघर जिल्ह्यामधील समुद्र किनाऱ्यांकडे पाठ फिरवली आहे. तब्बल वीस वर्षांनंतरही या भागात कासवांनी अंडी घातल्याची एकही घटना समोर आली नाही आणि त्यामुळे प्राणी मित्रांकडून चिंता व्यक्त करण्यात येते आहे. काळू नदीच्या पात्रामध्ये मांसाचे तुकडे टाकल्यानं दहिवली ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. तसंच यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. पोलीस प्रशासनाने याची दखल घेऊन योग्य कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येते आहे. जळगाव शहरामध्ये आठ फूट उंच असणाऱ्या भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची स्थापना होणार आहे. अष्टधातूची मूर्ती थायलंडमधून मागवली जाणार आहे आणि विशेष म्हणजे मूर्तीवर सोन्याचा मुलामा असलेली ही राज्यातली पहिलीच मूर्ती ठरेल. एकोणीस मार्चला नालंदा बुद्ध विहारामध्ये या मूर्तीची स्थापना होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांच्या पराक्रमी इतिहासाला उजाळा देण्यासाठी त्यांच्या गढीच्या संवर्धनासाठी पर्यटन विभागातर्फे दोन कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. याबाबत पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी घोषणा केली आहे. दोन हजार चोवीस मधील जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये मंदिराचं काम पूर्ण होऊन भगवान रामाची प्रतिष्ठापना होणार असल्याची माहिती श्रीराम जन्मभूमी ट्रस्टचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज यांनी दिली आहे. त्यामुळे आता भाविकांना दर्शनासाठी मंदिर कधी खुलं होणार आहे याची प्रतीक्षा अखेर संपली आहे. पुण्यामध्ये एका I T इंजिनियरनं पत्नी आणि मुलाचा खून केल्यानंतर स्वतः देखील आत्महत्या केली आहे. औंधच्या नताशा सोसायटीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. आठ महिन्यांपूर्वीच या इंजिनियरनं जॉब सोडून व्यवसाय केला होता, ज्यात त्याला मोठं आर्थिक नुकसान झालेलं होतं. नवी मुंबईमधील नेरूळमध्ये दिवसाढवळ्या दोघांनी मोटरसायकलवरून येत एका बांधकाम व्यावसायिकावरती गोळीबार केलेला आहे. या गोळीबारामध्ये बांधकाम व्यावसायिकाचा मृत्यू झालाय आणि या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत. कल्याणमध्ये ज्येष्ठ नागरिकाला चाकूचा धाक दाखवून लुटण्यात आलं. या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीनं आरोपीला अटक केलेली आहे. तसंच आरोपीकडून चोरी केलेला मुद्देमालही जप्त केलेला आहे. भुसावळ शहर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस सागर देहाडे यांच्या कर्तव्यावरती असताना मृत्यू झाला. हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांचं निधन झाल्याची माहिती आहे. सागर यांच्या मृत्यूनं पोलीस विभागात मात्र हळहळ व्यक्त केली जाते.
अहमदनगर जिल्ह्यामधील शहापूर आणि देवगाव परिसरामध्ये शेतीवरती छापा टाकून पंधरा लाख रुपयांची गांजा आणि अफूची झाडं जप्त करण्यात आलेली आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. पुण्यामध्ये पीएमपीएल बस चालकाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. अभिनव कॉलेज चौकामध्ये बस आणि एका कारचा किरकोळ अपघात झाला आणि त्यानंतर कार चालक महिलेसोबत झालेल्या वादानंतर महिलेसह तिच्या तीन साथीदारांनी मारहाण केल्याचं समोर येत आहे. ही महिला माजी भाजप नगरसेवक असल्याचा दावा बस चालकानं केलेला आहे. बीडच्या परळीमध्ये गुटखा माफियांच्या रॅकेटचा बीड पोलिसांनी पर्दाफाश केलाय. पोलिसांनी तेहतीस लाखांच्या गुटख्यासह त्रेपन्न लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तर या प्रकरणी एकूण आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बदलापूर शहराच्या उड्डाण पुलावरती भरधाव कारनं दुचाकीला धडक दिल्यानं दुचाकी स्वाराचा मृत्यू झालेला आहे, तर तीन जण जखमी झाले. या अपघातानंतर उड्डाण पुलावरती वाहतूक कोंडी झालेली होती. या वर्षातला शाहरुख खानचा बिग बजेट सिनेमा जवान जूनमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येणार होता, परंतु आता हा चित्रपट ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये रिलीज होणार असल्याचं समजतंय. चित्रपट विश्लेषक रमेश बाला यांनी ट्विट करत जवानच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आल्याचं सांगितलंय. अजय देवगण सध्या भोला चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे आणि याच दरम्यान अजयनं ट्विटरवरती चाहत्यांसाठी आस्क मी भोला हे सेशन सुरू केलं. यात तू सारखा तबू सोबतच सिनेमे का करतोय असा प्रश्न चाहत्यांना विचारला. यावरती अजय देवगणनं तिच्या तारखा मिळाल्या असं भन्नाट उत्तर दिलं. अभिनेत्री दिव्या खोसला सध्या तिच्या आगामी प्रोजेक्टच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. दरम्यान दिव्याच्या चेहऱ्याला शूटिंग दरम्यान दुखापत झाली आहे. अभिनेत्रीनं तिच्या इंस्टाग्रामवरती जखमी अवस्थेतील फोटो शेअर करून ही माहिती दिली आहे. हे वासरू पहा, बंद असलेल्या गोठ्याचं दार ते लिलया उघडतंय. हे वासरू जिभेनं गोठ्याची कडी उघडताना दिसतंय. नेटिझन्स या व्हिडिओवरती इंटेलिजन्स वासरू म्हणून कमेंट करताना दिसतंय. रणथंबोर नॅशनल पार्कमधला हा व्हिडिओ असल्याचं म्हटलं जातंय. नेटिझन्स या व्हिडिओला पाहून शेळ्यांचं झाड किंवा शेळ्यांची शाळा असं म्हणतात. अभयारण्यामध्ये आलेल्या पर्यटकांना घाबरून शेळ्या झाडावरती चढल्या असल्याचं काही नेटिझन्स म्हणतात. एका माकडानं दुकान काढलेलं आणि गिऱ्हाईकानं छान छान हे गाणं सगळ्यांनी छान ऐकलं असेल, मात्र आतापर्यंत फक्त हे गाण्यात ऐकलं होतं, पण असं कुठे प्रत्यक्षात पाहता आलं तर खरंच एक माकड दुकानामध्ये बसून भाजी विकत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हे माकड प्रत्यक्ष भाजीच्या दुकानामध्ये बसलेलं आहे आणि विशेष म्हणजे हे माकड कोणतीही नासधूस करत नाहीये. शांतपणे भाजीकडे कोणी येत आहे का का गिऱ्हाईक ते पाहत बसल्याचं दिसून येत आहे. तर या होत्या संपूर्ण दिवसभरामध्ये आपल्या मुलूक महाराष्ट्रात घडलेल्या अतिशय महत्त्वाच्या घडामोडी, ज्यांचा वेगवान आढावा आपण मुलुख महाराष्ट्र सुपरफास्टच्या माध्यमातून घेतला. तर आजच्या मुलुख महाराष्ट्र सुपरफास्टमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका news eighteen Lokmat.